नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. विधानशिल्प तोडफोड प्रकरणी मास्टरमाइंडला अटक करा, लोकनेते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत पोलीस अधिकारी यांना निलंबित करा, अशा विविध मागण्यासाठी हे धरणे आंदोलने गेल्या पंचवीस दिवसापासून परभणी शहरातील उपोषण मैदान छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ सुरू आहे. परभणी येथील पीडितांना महामानव अभिवादन ग्रुप बीडच्या वतीने या ठिकाणी भेट देऊन भेट देऊन आर्थिक मदत देण्याकरता महामानव अभिवादन ग्रुपची टीम परभणीकडे आली. महामानव अभिवादन ग्रुप बीडचे अध्यक्ष G M Bhole, D M Raut, Prashant Wasnik, captain Rajabhau Athole, Uttamrao Pawar, Madhukar Jawale, K S Waghmare, B D Tagade, Ashok Gaikwad, जिल्हा परभणी येथील फुले शाहू आंबेडकर चळवळीतील संजय उजगरे, राजकुमार इंगळे, मोरे साहेब, एल I सीचे गायकवाड साहेब यांचीही उपस्थिती होती.
निधी जमा केला होता आणि तो निधी तुम्हाला, वाकोडे दादांना आणि काय मारहाण लागले त्यांना आम्ही देण्यासाठी आलो आहोत. तर मी.
मदत करत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवा. सतरा हजार पाचशे रुपये दिलेले आहेत त्यांचा. अरे मागण्या आमच्या मान्य करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो भीम भगवान की. यानंतर परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने होत असलेल्या खऱ्या अर्थाने स्वाभिमानी धरणे आंदोलनात ज्यांच्या संवेदना आणखी जिवंत आहेत आणि बाबासाहेबांचे कुठेतरी ते देणे लागतात ही भावना ठेवून आपल्या परभणी जिल्ह्याच्या आंबेडकर चळवळीला भेट द्यायला आलेले सन्माननीय बीड येथील सर्व धर्मोपासक उपासक सर्व भीम आम्ही यांना विनंती करतो की आपण आमच्यासोबत आपला परिचय करून द्यावा. मी एक एक भीमसैनिकांना माहिती देईन, त्यांनी सर्वांशी संवाद सांगा, स्वतःची ओळख सांगावं. सर.
डी एम राऊत, जिल्हा परिषद बीड या ठिकाणी डेप्युटी अकाउंटंट म्हणून सेवा केलेली आहे. आता सेवानिवृत्त झालेलो आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक. आम्ही दोन हजार अठराला महामानव अभिवादन ग्रुप स्थापन केला. या महामानव अभिवादन ग्रुपचा मी अध्यक्ष आहे. पन्नास साठ लोकांची आमची टीम आहे. या महामानव अभिवादन ग्रुपच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस पासून बीड शहरातील सर्व महामानव महामातांच्या पुतळ्याला दर दिवस आमच्या माध्यमातून पुष्पहार घातला जातो. बीड शहरातील तीन ठिकाणी स्लम एरियामध्ये मोफत शिकवणी वर्ग सुरू आहेत. त्याचप्रमाणे बीड शहरामध्ये जे बावीस बुद्ध विहार आहेत त्या बावीस बुद्ध विहाराला आमच्या या ग्रुपच्या माध्यमातून वाचाल ते वाचाल फिरते वाचनालय आहे. त्याचप्रमाणे एक केंद्रीय मोठं वाचनालय आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातूनच एक महामानव माता पतसंस्था सुरू केली जाते. आणि जेव्हा केव्हा जिथे कुठे काही असे प्रसंग उद्भवतात तेव्हा हा महामानव ग्रुप आपल्या ग्रुपच्या द्वारे व्हॉट्सअपवर माहिती टाकतात की अशा अशा प्रकार घडलेला आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी मदत द्यावायची आहे. तर आम्हाला या सर्व कामासाठी बीड शहरातील जनता भरभरून दान देते आणि आम्ही माध्यम आहोत. तर या संदर्भात आमचे नेते, युवा नेते प्रशांतजी वासनिक हे बोलणारच आहेत. तर एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. यानंतर काही बाकीचे लोक त्यांना प्रश्न करू देऊ ना.
आणि त्यामुळे आम्ही सामाजिक कार्यामध्ये उत्स्फूर्त भाग घेतो.
सर्व पुरुष आणि महिला आंबेडकरवादी विचाराचे आहेत. आपण आपणा सर्वांना मानाचा मुजरा प्रथम. हा, माझं नाव मधुकर जावळे, प्रशासनामध्ये अधिकारी होतो आणि सध्या महामानव ग्रुपमध्ये काम करतो.
सर्वांना सविनय जय भीम. मी प्राध्यापक अशोक गायकवाड, महामानव अभिवादन ग्रुप संकल्पक आणि उपाध्यक्ष आहे आणि मी सर्व शिक्षा अभियानमध्ये I T प्रोजेक्टमध्ये काम करतो. हो.
तंत्रज्ञ म्हणून जिल्हा परिषदला जिल्हा परिषद बीड येथे कार्यरत होतो. आता सेवानिवृत्त आहे आणि महामानव अभियान ग्रुपमध्ये मी सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असतो. जय भीम.
मी शहीद सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
शिक्षण विभागामध्ये मी शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून पस्तीस वर्षे काम केलेलं आहे आणि तेरा वर्षापासून मी सेवानिवृत्त झालेलो आहे. या ठिकाणी आमचा जो काही ग्रुप आहे या ग्रुपमध्ये मी सक्रिय सहभाग घेतो आणि ज्या ठिकाणी असे वाईट प्रसंग घडतील त्या ठिकाणी आमच्या ग्रुपच्या मार्फत फुल नाही फुलाची पाकळी आम्ही सर्व मिळून या ठिकाणी व्यवस्थितपणाने देत असतो. जय भीम, जय भारत.
राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, छत्रपती शाहूजी महाराज आणि ज्यांनी लुळ्याला हात दिले, लंगड्याला पाय दिले, मुक्याला शब्द दिले, आंधळ्याला नजर दिली, बहिऱ्याला कान दिले आणि तुम्हाला आम्हाला या देशाला संविधान दिले, असे तुमचे आमचे उद्धार आंबेडकरांची चळवळ आपल्या लेखणीमधून संपूर्ण जगामध्ये घेऊन जाणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर या देशातील तमाम पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाच्या मनामध्ये पुन्हा एकदा राजकीय महत्वाकांक्षा निर्माण करणारे नव्या युगातील महापुरुष मान्यवर कांशीरामजी साहेब यांना अभिवादन करून आज या परभणीमध्ये जी घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे केवळ एका जातीपुरतं नाही, संपूर्ण देशाचं आहे आणि अशा संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड या परभणीमध्ये झालेली आहे. अतिशय खेदजनक ही घटना आहे आणि याचा निषेध म्हणून परभणीमध्ये जे काही आंदोलन झालं त्या आंदोलन करताना जे पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केली त्या मारहाणीमध्ये आपला भीम सैनिक ज्याचं नाव आहे सोमनाथ सूर्यवंशी याचे या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्याचा निषेध म्हणून आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन केले. त्याचबरोबर याच घटनेच्या दरम्यान आपल्या आंबेडकरी चळवळीमधले अतिशय म्हणजे निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी बीडमधून जे महामानव अभिवादन ग्रुपचे पूर्ण सदस्य या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या ग्रुपच्या बाबत जे काही आपल्याला आता थोडीशी माहिती भोले सरांनी सांगितली, तरी मी आणखी थोडं काही सांगतो की आमचा महामानव अभिवादन ग्रुप बीडमध्ये अतिशय चांगलं सामाजिक कार्य करत आहे. बीडमध्ये दोन ठिकाणी ट्युशन, मोफत ट्युशन आम्ही सुरू केलेले आहेत. आमच्या ग्रुपच्या वतीने त्या ट्युशनच्या टीचरचे पेमेंट आम्ही देतो. त्याचबरोबर तिथल्या विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करायचं सुद्धा काम करतो. फक्त ट्युशन मध्येच नाही तर सर्व ठिकाणच्या स्लम एरियामध्ये आम्ही त्या ठिकाणी पोहोचून मुलांना वही पेन देण्याचं काम करतो. याच्यासाठी आम्हाला फक्त बीडमधून नाही तर महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून मोबाईलवर पैसे पाठवले जातात की तुम्ही चांगलं काम करता म्हणून यांची तुम्हाला मदत आहे. त्याचबरोबर बीडमध्ये जेवढे काही महापुरुषाचे पुतळे आहेत त्या प्रत्येक पुतळ्याला सकाळी नऊ वाजता पुष्पहार घालण्याचं काम आमच्या ग्रुपच्या वतीने होतं.
म्हणजे रोजच्या रोज आम्ही तिथं नसतो, परंतु दिनविशेषला आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो आणि एरवी जे काही हार बनवणार आहे किंवा नगरपालिकेचा कर्मचारी आहे किंवा आपल्यासारखा कोणताही व्यक्ती नऊ वाजता जर त्या ठिकाणी उपस्थित असेल तर तो त्याच्या हाताने हार घालतो. म्हणजे हे दैवीकरण नसून ज्या महापुरुषाने आपल्यासाठी संघर्ष केला, आयुष्य आपल्यासाठी झिजवलं, त्या महापुरुषांच्या एका उपकाराची उतराई म्हणून हा कार्यक्रम आपला रोज चालू असतो. त्याचबरोबर कोविडच्या काळामध्ये जवळपास दोनशे ते तीनशे लोकांना महिलाचे जे काही कोविडचे नियम होते ते नियम पाळून महामानव अभिवादन ग्रुपच्या वतीने एक एक महिन्याचं राशन कोणत्याही जातीचा विचार न करता डोळ्यावर पट्टी लावूनच आपल्याला सामाजिक काम करावं लागतं. कोणी व्यक्ती असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, त्यांच्या आम्ही एरियामध्ये जाऊन त्या ठिकाणी राशन वाटप करण्याचं काम केलं. बुलढाणा जिल्ह्यापर्यंत आम्ही मोबाईलवर पैसे पाठवून त्या ठिकाणी आम्ही राशन वाटप केलं. आणि त्याच्यानंतर कुठं जर भंतीजी जे आहेत ते जर काही अडचणीत असेल, त्यांना काही आजार झालेला असेल, त्यांचं काही ऑपरेशनचं काम असेल तर अनेक ठिकाणी भंतीजींना आम्ही आमच्या ग्रुपच्या वतीने मदत केली. आणि असाच एक भाग म्हणून जे या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला पोलीस स्टेशनमध्ये, आम्हाला माहीत झालं त्या गोष्टीचा आम्ही बीडमध्ये पोलिसांचा निषेध केला, प्रशासनाचा निषेध केला, आंदोलनही केलं. आणि नुसतं आंदोलन करून थांबलो नाही तर आम्हाला माहित आहे आम्हाला माहित आहे की आपला समाज गरीब आहे. जो काही रस्त्यावर येतो महापुरुषांच्या सन्मानासाठी तो गरीब समाज असतो. ज्याला घर नाही तो सुद्धा बाबासाहेबांसाठी जेलमध्ये जाण्याची तयारी करतो. म्हणून आपण फक्त निषेध करून थांबलो नाही तर आम्ही महामानव अभिवादन ग्रुपच्या वतीने मोबाईलवर मेसेज टाकला, मग ते याच्यावर सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आहे, फेसबुकवर आहे, अशा मेसेजच्या द्वारे आम्ही कळवलं की आम्ही परभणीला जाऊन त्या सोमनाथ सूर्यवंशी आणि आदरणीय विजयदादा वाकोडे यांच्या परिवाराला काही आर्थिक मदत देणार आहोत. तर आपण जर मदत देणार असेल तर आम्हाला आम्ही मोबाईल नंबर दिले आणि त्याच्यावर पैसे पाठवायला सांगितले. कित्येक लोकांनी नाव न सांगता आमचे पैसे तिथे द्या असं सांगितलं आणि आम्ही असे एक्क्याण्णव लोकांकडून पंच्याण्णव हजार रुपये आमचे जमा झाले. मग त्या पंच्याण्णव हजारामध्ये आमच्या ग्रुपच्या वतीने असं ठरवण्यात आलं की चाळीस हजार सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला द्यायचं आणि साडे सतरा हजार साडे सतरा हजार एक विजयदादा वाकोडेच्या परिवाराला आणि दुसऱ्या आपल्या वचना ताई मानवते यांना द्यायचं असं ठरलेलं आहे. म्हणून आम्ही त्यासाठी आलो. त्याचबरोबर बीडमध्ये अनेक उपक्रमाच्या मध्ये आणखी असा एक उपक्रम झाला की बीडमध्ये जे नवीन आता रेल्वे स्टेशन व्हायला लागले, आता साठ सत्तर वर्षानंतर आमच्या बीडला रेल्वे बघायला मिळते. म्हणजे हे तर आमचं दुर्दैव मला काय माहित नाही, आपला दैवावर विश्वास नाही, परंतु त्या ठिकाणी आम्ही पंचवीस वर्षापासून जर काम करत असो तर आमच्या डोळ्यासमोर आमच्या महापुरुषाचं नाव जर कुठंच नसेल तर आमचा जगून काय उपयोग असा विचार केला आणि ज्या ठिकाणी रेल्वे स्टेशन व्हायला लागले त्या इमारतीला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लिहून टाकलं.
म्हणजे ही माझी जवळपास दहा वर्षापासूनची संकल्पना होती. माझ्या जमिनीमधून रेल्वे लाईन गेली असताना मी विचार केला की ही रेल्वे लाईन इथून चालली, परंतु रेल्वे स्टेशन ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव रेल्वे स्टेशनला देईन, असा दहा वर्षापूर्वीचा मी विचार केलेला. त्याच्यानंतर हे मागच्या एक दोन महिन्यामध्ये आम्ही प्रत्यक्षात उतरवला आणि बीड मधल्याच नाही तर बीड जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी भीम अनुयायांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बीडमध्ये आले, अनेक वेळा पोलिसांनी आमच्या परवानग्या नाकारल्या. आपल्याला फक्त बाबासाहेबांचं नाव देताना अशी अडचण येतात, लक्षात राहू द्या. आपल्याला अडचण येतात फक्त बाबासाहेबांच्या नावासाठी, इतर महापुरुष तर आपलेच आहेत सगळे, परंतु खास करून बाबासाहेबांचं नाव जिथं येतं तिथं शासन प्रशासन सगळेच लोक आपल्या विरोधात असतात. परंतु असा विरोध पत्करून सुद्धा आम्ही दोन तीन वेळा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिथं सुद्धा धिंगाणा केला आणि शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या रेल्वे स्टेशनमध्ये दिले. आणखी सुद्धा कायदेशीर त्याची घोषणा नाही, परंतु ते आम्ही करूनच घेणार आहेत. आपल्याला सुद्धा या ठिकाणी काही जमलं तर कलेक्टरला कोणाला निवेदन देऊ शकतात. असे अनेक आम्ही उपक्रम करत असताना या ग्रुपमध्ये राहून आता सगळेजण कर्मचारी तुम्ही आता ऐकले, कर्मचारी अधिकारी आहेत. मीच एक केवळ तिथं नोकरीवाला नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक छोटा व्यावसायिक आहे. तर माझा सुद्धा एक उपक्रम आहे की ज्या ठिकाणी बुद्धविहार आहे त्या बुद्धविहाराला मी स्वतः माझ्या वैयक्तिक खर्चातून तिथाची बुद्ध मूर्ती दान द्यायचं काम करतो.
महाराष्ट्रातील ज्या विविध आमच्या कर्मचाऱ्याच्या संघटना आहेत त्या संघटनेला सुद्धा आम्ही एक नम्रपणे आव्हान केलेलं आहे की या कुटुंबाला खरी आर्थिक मदत करण्याची आवश्यकता आहे. तर असे आम्ही व्यक्तिगत संपर्क साधून त्यांच्याशी संवाद साधून जेवढी काही आपल्या समाजाच्या वतीनं जेवढी काही मदत होईल ते आमचे प्रयत्न चालू आहेत.
या समोर या. त्यांच्या
गेल्या आठ दहा दिवसाखाली
या सर, तुम्ही अलीकडे या दोघं पण. हा, त्यांना माताजी
सोलापूरहून एक कर्मचाऱ्याची टीम आली होती.
सर अलीकडे या थोडंसं.
नंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये पद्धतीनं आणि एक दोन दिवसामध्ये पण आमच्या परभणी जिल्ह्याच्या आमच्या काही संघटनेचे विविध संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही वैयक्तिक व्यक्तिगत
अ, काय कर सर, थोडं अलीकडे या.
मोर
संवाद साधून आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आम्हाला याचा
बंटीच्या मोर्याला द्या.
हे हे
मोर यांना द्या.
म्हणजे याचा याचा गर्व वाटतो की फक्त आमची
यांना सर असं या
हो, एक मिनिट.
आई.
घ्या, तुम्हीच द्या ना सर.
नाही नाही, ह्याला द्या ना.
द्या ना बंटी.
तुम्ही
बरं द्या द्या, तुम्ही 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 हां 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 चला, लावा हात लावा.
हा, घ्या सर. घ्या सर. घ्या. थांबा थांबा.
टाकतो मी तो. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.